नमस्कार, आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीआधी अर्धवट असलेले रस्ते पूर्ण करणार. 574 पैकी 425 रस्त्यांच्या कामांना सुरुवात. मुंबईकरांचा प्रवास होणार गारेगार. आजपासून 20 AC बस मार्ग सुरू. दिवाळीत ST महामंडळाला 301 कोटींचं उत्पन्न. परिवहन मंत्र्यांनी केलं अधिकारी कर्मचारी वर्गाचं कौतुक. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचं आंदोलन. मुख्यमंत्र्यांनी दिले चर्चेसाठी आमंत्रण. बच्चू कडू आज मुंबईत येणार. आंदोलन न थांबवता मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार. निवडणूक आयोगाविरोधातील मोर्चा आधी विरोधकांची आज मुंबईत बैठक. शरद पवार करणार मार्गदर्शन. दम असेल तर निवडणुका थांबवून दाखवा, गुणरत्न सदावर्तेचं राज ठाकरेंना आव्हान. एकपेक्षा जास्त याद्यांमध्ये नाव असलेल्या मतदारांकडून हमीपत्र घेणार. फक्त एकाच ठिकाणी मतदान करता येणार. बनावट आधार कार्ड प्रकरणी आमदार रोहित पवारांविरोधात गुन्हा दाखल, कायदेशीर कारवाई होणार. वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण. राज्यातील सर्व शाळांमध्ये 31 ऑक्टोबर रोजी करणार पूर्ण वंदे मातरमचं गायन.